पण गेले एक दोन वर्ष झाले रूम उभे केले, पण हे तोडले या लोकांनी. नगरपालिकेचे माणसं येऊन तोडले. मी एकोणीसशे पन्नास सालापासून तिकडे आमचे हे नगरपालिकेचे माणसं कदम आणि आपला हा सुभाष येऊन, भंडारी आपला पंढरी काय तो येऊन तोडतात हे तिघां. हा कदम आहे, हा हा कदम.
काय बोलला हा तुम्हाला येऊन?
हा बोलला पैशाची मागणी, पैसे पन्नास हजार रुपये पाहिजे म्हणून बोलला, नाही दिले म्हणून तोडले. आता
तुमचं नाव सांगा आणि तुम्ही इथे आज कशासाठी आलात?
मी आलेलो आहे, माझी रूम तोडले त्याच्यासाठी आलेले आहे. मी ही जागा दोन तीन वर्ष आधीच घेतलेली, पण गेले एक दोन वर्ष झाले रूम उभे केले, पण हे तोडले या लोकांनी. नगरपालिकेचे माणसं येऊन तोडले. मी एकोणीसशे पन्नास सालापासून तिकडे राहणारा माणूस आहे आणि आमची तिकडे पाच पिढ्या झाली तरी हे लोक येऊन रूम तोडतात, सगळं काय करतात. आणि आम्ही टॅक्स पावती काढले, पेपर सगळे बनवले. आदिवासी जागा आदिवासी घेऊनच शकत राहायला. आम्ही आदिवासी जागा घेतलेली आहे, दुसऱ्याची जागा नाही घेतली, आदिवासीची जागा घेतली. आणि त्याचे आम्ही पैसे पूर्ण पण दिलेले आहेत, ते पण चेक पेमेंटने देऊन आमची जागा आम्ही आदिवासीची घेतलेली आहे. तरी आमचे हे नगरपालिकेचे माणसं कदम आणि आपला हा सुभाष येऊन, भंडारी आपला पंढरी काय तो येऊन तोडतात. ते तिघांचे तोडले, पाच सहा वेळा तोडले आणि आमच्या जमीन आपल्या जाग्याचे सगळे पत्रे बित्रे तोडून सगळी वाट लावून टाकले. गरीब माणूस डबल कसं बनवणार?
कोण कदम?
हा कदम आहे, हा हा कदम.
काय बोलला हा तुम्हाला येऊन?
हा बोलला पैशाची मागणी, पैसे पन्नास हजार रुपये पाहिजे म्हणून बोलला.
कधी
हा येणार आता जा येऊन काहीतरी झाले मला.
ही ही मागणी त्यांनी कधी केली व हे क- इथे कशासाठी आले होते?
हा ये हे तोडण्यासाठी आले आणि पैशाची मागणी करतात. पैसे नाही दिले तर तोडणार, मग तो तोडून तिकडून आला,
म्हणजे यांनी पैशाची मागणी केली, तुम्ही त्यांना पैसे दिले नाही म्हणून त्यांनी तुमचं घर तोडलं का?
तोडला. हा पैसे नाही दिले म्हणून तोडले. आता सगळे माणसं नगरपालिकेची येणार तर सगळ्याला किती वाटणार? या हा पन्नास मागतो, दुसरा मागणार, मग किती वाटणार? मी गरीब माणूस एकोणीसशे पन्नास सालापासून राहतो. माझी पाच मुलं आहेत, पाच मुलांसाठी रूम पाहिजे ना.
आणि तुमचे आदिवासी मंत्री विवेक पंडित आहेत, तुम्ही त्यांच्याकडे जाणार आहेत का? त्यांच्या अधिकाऱ्यांवर कारवाई करणार?
जाणार ना त्यांच्याकडे, विवेक विवेक पंडितकडे जाणारच आम्ही.
जसं तुम्ही म्हणाले की आम्ही महापालिकेच्या लो अधिकाऱ्यांना पैसे वाटले, तर हे याच्यावर याच्या याच्याबाबत तुमच्याकडे काय पुरावा आहे? पैसे तुम्ही त्यांना दिले याचा काय पुरावा आहे?
तिकडचे माणसं आहेत ना, त्यांनी ज्याने दिले पैसे तो, हा पुराव्याला माणसं आहे, पैसे दिले तो. पैसे दिलेले डबल पैसे मागतात. पुराव्याला माणसं आहेत, दुसऱ्याच्या समोर पैसे दिलेले, दुसऱ्याच्या याच्याने वाटल्यात पैसे.
मग तुम्ही चौकी चौकीमध्ये जाणार का त्यांच्यावर गुन्हा दाखल करायला? अधिक
जाणार ना, चौकीत जाऊन गुन्हा दाखल करणार, त्यांना बोलवणार ना, त्यांना बोलवून गुन्हा दाखल करणार.
आतापर्यंत तुम्ही
कारण पैसे वाटले दोघे जण होते ना माझ्या जोडीला.
तुम्ही तुमच्या घरासाठी आतापर्यंत किती पैसे दिले?
आमच्या घरासाठी आता आमचं भरपूर गेले, पंधरा वीस लाख रुपये तर गेले वाटून जाग्याचे, हे ते मग गेले, वीस एक लाख रुपये गेलेत.
तरी अजून पैसे मागतात. मग आम्ही पैसे कुठनं देणार? पंधरा वीस लाख रुपये तर गेले, याला वाट त्याला वाट सगळ्याला पैसे दिलेले आणि दिलेले माणसाला पण उभा करणार मी. तिथली राहणारेच माणसांनी पैसे वाटलेले आहेत, त्याचं इकडे चालतंय सगळं, त्याचे दोघे माणसं आहे.
आता तुम्ही जे घर बांधलं होतं त्यासाठी तुम्ही महानगरपालिकेची परवानगी घेतली होती का?
परवानगी नाही घेतली, त्यांनी काढली होती. तो सामनेवाला आहे ना, त्यांनी काढून दिलेली. तो बोलते मी सगळं बघतो.